समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलीलामृत कथासार अध्याय चौथा श्रवण करणार आहोत. मागील अध्यायामध्ये आपण गोकर्ण महाबळेश्वरचा महिमा श्रवण केला होता. तर चला मग शिवलीला कथासार अध्याय चौथा सुरू करूयात. विमदर्शन व कुमुद्वती, चंद्रसेन व श्रीकर. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, फार वर्षापूर्वी किरात देशाचा राजा विमदर्शन अतिशय पराक्रमी होता. पण तो अधर्माने वागायचा. मात्र त्याची शिवभक्ती अपार होती. एके दिवशी राणी कुमुद्वतीने त्यास विचारले, शिवआराधना करून पण तुम्ही अधर्माने का वागता? तेव्हा राजाने त्याला त्याचा पूर्व इतिहास सांगितला. मागील जन्मात तो कुत्रा होता. काहीतरी खायला मिळेल या आशेने तो शिवमंदिरासमोर उभा राहिला. त्या दिवशी महाशिवरात्री होती. पण द्वारपालाने त्याला काठीने मारले. मार चुकवण्यासाठी तो पळू लागला. त्यामुळे नकळत शिवमंदिराला प्रदक्षिणा घातली गेली. परत मंदिरासमोर त्याला द्वारपालाने त्यास बाण मारला. शिवलिंगाकडे बघताच त्याने प्राण सोडला. त्या पुण्याईने आज हे वैभव उपभोगत आहे. श्वानाच्या अंगचे मूळ दोष अजून गेले नाहीत, म्हणून मी आज हे दोषपूर्ण आचरण करतो. राणी कुमुद्वतीने स्वतःच्या पूर्वजन्माबद्दल राजाला विचारले. तेव्हा राजाने तिला सांगितले की तू मागील जन्मी कपोती होतीस. एकदा भक्ष्य घेऊन जात असताना तुझ्या मागे ससाणा लागला. जीव वाचवण्यासाठी तू फेऱ्या घालू लागलीस. नेमके ते शिवमंदिराचे शिखर होते. दमून तू शिखरावर बसलीस. त्याचवेळी ससाण्याने तुझ्यावरती झडप घातली. त्या पुण्याईने तुला राणीचा जन्म मिळाला. उत्सुक होऊन राणीने राजाला पुढील जन्माबद्दल विचारले. तेव्हा राजाने तिला आपल्या पुढील जन्माबद्दल सविस्तर सांगितले. अंतिम जन्मी मी व तू अगस्ती ऋषींना शरण जाऊन शिवपंथाची दीक्षा घेणार असल्याचं सांगितले. सूत मुनी पुढे सांगतात, चंद्रसेन व राजाची कथा. चंद्रसेन राजा परमशिवभक्त होता. त्याचा मित्र मणिभद्र. राजा सद्विवेकी असल्याने तो अजेय होता. एके दिवशी मणिभद्रने राजाला एक मौल्यवान मणी भेट केला. त्यामुळे चंद्रसेनाची अधिकाधिक भरभराट होत गेली. त्याला अनेक शत्रू निर्माण झाले. पण तो कोणालाही हार जात नव्हता. राजा त्या मौल्यवान मण्यामुळे शक्तिशाली आहे असे समजून सर्व राजे त्याला विरोध करून युद्ध करण्यास तयार झाले. राजाला तर युद्ध नको होते. तो शिवशंभूला शरण गेला. बाहेर युद्ध सुरू होते तर आत राजाची शिवाराधना सुरू होती. ती पाहण्यासाठी जनता लोटली होती. त्यातच एका सहा वर्षाचा मुलगा श्रीकरही होता. शिवपूजन आटोपल्यावर सर्व लोक आपल्या घरी गेले. श्रीकरची आई पण त्याला घेऊन घरी आली. इकडे श्रीकरला शिवपूजा आठवली. त्याने तेथेच दगडमातीचे शिवलिंग करून पूजा करू लागला. पूजेत इतका तल्लीन झाला की आई हाक मारते याकडे त्याचे लक्षसुद्धा नव्हते. आईने रागाने येऊन पाहिले तर हा दगडमातीत ध्यान लावून बसला होता. तिने रागाने त्याला ओढले व त्यास दगडमाती उधळून लावली. आपली शिवपूजा मोडली म्हणून श्रीकर रडू लागला. लोटांगण घालू लागला. शेवटी कंटाळून आई त्याला तिथेच सोडून गेली. रडत रडत श्रीकर तेथेच झोपला. स्वप्नात महादेवाने त्यास दर्शन दिले. त्याच्यावरती कृपा केली. त्याला रत्नखचित शिवमंदिर बांधून दिले. श्रीकरने शिवशंभोला आपल्या आईला क्षमा करून तिला दर्शन देण्यास सांगितले. श्रीकर आईला घेऊन आला. आईने शिवशंभूला नमस्कार केला. त्याची भक्ती पाहून तिला भरून आली. न राहवून तिने ही घटना राजा चंद्रसेन याला सांगितली. राजाही आश्चर्यचकित होऊन श्रीकरला भेटण्यासाठी आले. रत्नखचित शिवमंदिर व शिवपूजेत मग्न श्रीकर पाहून राजाला नवल वाटले. त्याने मनोभावे शंभूला नमस्कार केला. ही घटना शत्रू राजांना समजली. त्यांचे मतपरिवर्तन होऊ लागले. त्यांनी युद्ध थांबवून शिवशंभूचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली. चंद्रसेनालाही आनंद झाला. शंभू प्रसन्न झाला की काहीही घडू शकते. अशा प्रकारे श्रीकरचे कौतुक होत असता रामभक्त हनुमान तेथे प्रकट झाले. त्यांनी श्रीकरवर कृपादृष्टी करून त्याला अनुग्रहित केले. रामभक्त हनुमान त्याचा सद्गुरू आहे, त्याला भय कसले? श्रीकर व चंद्रसेन नित्य शिवाराधना करू लागले व अंती शिवपदास पोहोचले. या अध्यायाचे पठण करता आयु, आरोग्य व धन, उत्तम पुत्रसंतती प्राप्त होते. साम सदा शिवर्पणमस्तु. श्रीराम जय राम जय जय राम. इथेच अध्याय चौथा समाप्त होतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.